नमस्कार बालमित्रांनो, मी श्रीमती लीना मारुती पोटे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेशनगर कोर्टी, तालुका कराड, जिल्हा सातारा. आपणा सर्वांना या ठिकाणी इयत्ता दुसरीचा गणित विषयाचा पाठ शिकवण्यासाठी उपस्थित आहे. गणित विषय आपल्या सर्वांचा परिचयाचा आहे. आपण सर्वांनी एक ते दहा अंक इयत्ता पहिलीमध्ये शिकलेले आहेत. त्याशिवाय शंभर पर्यंत अंकांची आपल्याला ओळख पण झालेली आहे. शून्य या अंकाचा शोध आपले भारतीय गणितज्ञ आर्यभट्ट यांना लावला. आर्यभट्टांना आपण गुरु गुरुपौर्णिमेनिमित्त वंदन करून आपण आपल्या पाठाला सुरुवात करूया. चला तर मग पाहूयात पीपीटी. विभाग पहिल्यामधील उपघटक आहे आपला गंमत रेषेची. हे चित्र तुम्हाला दिसतंय, आठवतंय का सांगा बरं, हे कुठं पाहिलंय तुम्ही? बरोबर, इयत्ता पहिलीच्या पुस्तकामध्ये आपण हे पाहिलेले आहे. मुळाक्षरांचे ओळख शिकण्यापूर्वी आपण कशा पद्धतीने मुळाक्षर शिकायचे हे शिकताना आपण आडव्या रेषा, उभ्या रेषा, तिरक्या रेषा, त्यानंतर सी आकार, उलटा सी आकार हे आपण पाहिलेले आहे. हे बघा, हे सुद्धा आपण पहिलीच्या पुस्तकामध्ये पाहिलेले आहे. आता ह्या ज्या तुम्हाला रेषा दिसतायत यांना आपण कोणत्या रेषा म्हणूयात रे? या सगळ्या रेषांना आपण वक्ररेषा म्हणूयात. आणि या ज्या तुम्हाला दिसतायत या काय आहेत? तिरप्या रेषा आहेत. आता आपण दोन कृती पाहणार आहोत. चला तर मग आपण प्रात्यक्षिक पाहूयात. हा माझ्या हातामध्ये दोरा आहे. हा दोरा ज्या वेळेला मी सरळ पकडते त्यावेळेला एक आपल्याला सरळ रेषा मिळते आणि जर का सैल सोडला तर पहा बरं कोणती रेषा मिळाली म्हणता येईल? वक्ररेषा. बरोबर. आता याच दोऱ्याला आपण दगड बांधला. पहा, हा दगड आहे आणि या पद्धतीने आपण दगड बांधून जर का असा खाली सोडला तर पहा बरं आपल्याला कोणती रेषा मिळतीये? अगदी बरोबर, आपल्याला सरळ रेषा मिळते. आणखीन एक प्रात्यक्षिक पाहूयात. या ठिकाणी पहा, ही एक काठी आहे. काठीचा काठीचा हा जो भाग आहे हा भाग आपल्याला सरळ दिसतोय. काही ठिकाणी हा भाग वक्र झालेला दिसतोय. याला वक्र रेषा आणि ज्या ठिकाणी आपल्याला सरळ दिसतोय ती आहे सरळ रेषा. त्यानंतर आपण आणखी एक प्रात्यक्षिक पाहूयात. या प्रात्यक्षिकामध्ये आपण कागदाच्या सहाय्याने रेषा पाहणार आहोत. हा एक मोकळा कोरा कागद आहे, त्याला आपण उभी घडी घालूयात.
या ठिकाणी पहा, मी उभी घडी घातलेली आहे आणि ज्यावेळेला मी उघडते आहे तेव्हा आपल्याला या ठिकाणी उभी रेषा मिळालेली दिसते आहे. दिसते ना? ओके. हा दुसरा कागद आहे, हा पहा, याचा याला आपण आडवी घडी घालूया याची. या ठिकाणी पहा, आपल्याला आडवी रेषा मिळालेली आहे. हा आणखी एक कागद आहे, या कागदाची आपण तिरकी घडी घालणार आहोत. या ठिकाणी पहा, दिसते का? ही आहे तिरकी रेषा. मिळाली का आपल्याला तिरकी रेषा? बरोबर, मिळालेली आहे. तर या पद्धतीने आपण काय केलं, कागदाच्या सहाय्यानं पहिल्यांदा उभी रेषा, आडवी रेषा आणि ही तिरकी रेषा पाहिली. चला तर मग आपण पुढचा भाग पीपीटीच्या सहाय्याने पाहूयात. आता आपण सरळ रेषेचा अभ्यास करणार आहोत, म्हणून रेषा किंवा रेघ म्हणजे सरळ रेषा असे समजूया. आता इथे पहा, आपण उभ्या रेषा काढणार आहोत. कोणत्या रेषा आहेत या? उभ्या रेषा. म्हणजे सरळ ज्या उभ्या आपल्या माणसा माणूस जसा उभा राहिल्यानंतर उभ्या दिसतात तशा या आहेत उभ्या रेषा. समजल्या का उभ्या रेषा? ठीक आहे, पुढे जाऊया. आता आपण आडव्या रेषा मारूया. या आहेत आडव्या रेषा. झोपलेल्या अवस्थेमध्ये माणूस कसा असतो? आडवा. म्हणजे ह्या आपल्या त्या पद्धतीच्या आडव्या रेषा आहेत. आता आपण तिरप्या रेषा काढूया. या आहेत तिरप्या रेषा. आता मी तुम्हाला काही रेषा दाखवणार आहेत, त्या कोणत्या आहेत त्या मला ओळखून सांगायच्या आहेत. पहा बरं, या ठिकाणी मी काही रेषा दाखवतीये. कोणत्या आहेत रे त्या रेषा? कोण सांगेल? हात वर करा. कोण सांगते? काटेवाडी शाळेच्या विद्यार्थ्यांनी सांगा. छान, बरोबर, या आहेत उभ्या रेषा. आता पुढच्या रेषा पहा बरं, या कोणत्या आहेत ते सांगा. भामटा शाळेच्या मुलांनी सांगायचं आहे, लक्ष देऊन पहा. शिक्षकांनी माईक द्या मुलांच्या हातात.
उत्तर द्या.
आडव्या रेषा.
बरोबर, खूप छान. चला आता आपण पुढचं बघूया. या आहेत आडव्या रेषा. आता या पुढच्या रेषा पाहायच्या आता कोणत्या आहेत ते. भामटा शाळेच्या विद्यार्थ्यांनी सांगायचं आहे. कोणत्या रेषा आहेत रे या?
तिरक्या.
बरोबर, छान.
तिरक्या.
चला तर आता आपण व्हाईट बोर्डच्या मदतीनं साहित्य वापरून रेषा काढूया. चला तर मग आता आपण काय करणार आहे, काही साहित्य वापरणार आहे आणि साहित्य वापरून आपण रेषा काढणार आहे. पहिल्यांदा आपण पुस्तकाच्या सहाय्याने रेषा काढूया. हे आपलं गणिताचं पुस्तक आहे. या पुस्तकाचा आपण वापर करूयात आणि या पुस्तकाचा वापर करून आपण रेषा काढूयात. हे पुस्तक अशा पद्धतीने आपण धरलं आणि आपण रेषा काढली. ही झाली उभी आणि खालून काढली तर झाली आडवी. आली का आपल्याला पुस्तकाच्या सहाय्याने रेषा काढायला? बरोबर, छान. त्यानंतर आपण पुढचं साहित्य वापरणार आहोत ते आहे खोकं. पुढचं साहित्य आहे आपलं खोकं. हे खोकं आपण वापरणार आहे आणि या खोक्याच्या सहाय्याने आपण रेषा काढणार आहे. हे हे आहे आपलं खोकं. हे खोकं वापरूयात आपण. या ठिकाणी बघा, त्या खोक्याच्या सहाय्याने मी इथं उभी रेषा काढली आणि ही आडवी रेषा. त्यानंतर आता आपण पुढचं साहित्य वापरणार आहोत पट्टी. तर हे आहे पट्टी. या पट्टीच्या सहाय्याने आपण, ही आपली मोजपट्टी आहे जी आपण नेहमी वापरतो, त्या पट्टीच्या सहाय्याने आपण रेषा काढणार आहोत. यानंतर आपण काय करणार आहे, माझा हात आहे या हाताच्या सहाय्याने मी रेषा काढणार आहे. मोजपट्टीच्या सहाय्याने उभी झाली, अजून एक आपण आडवी देखील रेषा काढू शकतो. पहा या ठिकाणी. त्यानंतर मी माझ्या हाताच्या सहाय्याने रेषा काढणार आहे. उभी, आडवी आणि तिरपी. छान, समजलं ना सर्वांना? उभी, आडवी आणि तिरपी रेषा. यानंतर आपण पीपीटीच्या सहाय्याने पुढील भाग पाहूया. आता या ठिकाणी तुम्ही प्रश्न पहा, आकार ओळखायचा आणि रंगवायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला हे चित्र दिसतंय. काय करायचंय आपल्याला? शेजारील चित्रातील त्रिकोण, गोल, चौकोन ओळखायचे आहेत आणि ह्या जे ओळखलेले आपण त्रिकोण, चौकोन आणि गोल आहेत त्याला आपण रंगवणार आहोत. त्रिकोण लाल रंगाने, चौकोन निळ्या रंगाने आणि गोल पिवळ्या रंगाने रंगवायचे. चला तर मग आपण आता रंगूयात. बघा, त्यानंतर पहा हाताच्या इथं दिसतोय.
नीट लक्ष देऊन बघा, एकही त्रिकोण आपल्याला सोडायचा नाहीये. तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये हे सोडवायचं आहे. यानंतर आपण गोल पिवळ्या रंगाने रंगून तोंडाचा हा मोठा गोल, त्यानंतर डोळ्याचे दोन गोल, हाताचे हे दोन गोल झाले आपले गोल सुद्धा रंगून. आता आपण चौकोन निळ्या रंगाने रंगवून घेऊया. हा आपला चौकोन, हे चौकोन पायाचे. समजले का तुम्हाला? त्रिकोण, गोल आणि त्रिकोण, गोल आणि चौकोन हे आपण रंगवून घेतलेले आहेत. पुढे पाहूयात आपण. आता बघा, हाच आपण याच चित्रामध्ये काय करायचंय, त्रिकोण, गोल, चौकोन किती आहेत ते आपण मोजून घेऊयात. पहिल्यांदा आपण त्रिकोण मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. किती आहेत त्रिकोण? वीस. त्यानंतर मोजूयात आपण गोल. एक, दोन, तीन, चार, चारच गोल दिसत आहेत. यानंतर मोजूयात आपण चौकोन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. बरोबर, दहा झाले. हा आपला मोठा गोल मोजायचा राहिलेला आहे, बरोबर ना? हा गोल म्हणजे किती झाले गोल आपले? पाच झाले. बघा, आपण पाहिले त्रिकोण किती सापडले आपल्याला या आकृतीमध्ये? वीस. गोल किती सापडले? पाच. आणि चौकोन किती सापडले? दहा. तर बघा, उभ्या, आडव्या, तिरप्या रेषांचा वापर करून विविध आकार तुम्ही वहीमध्ये काढायचे आहेत. वेगवेगळे आकार तुम्ही तयार करायचे. जसं आता आपण माणूस पाहिला त्याच पद्धतीने तुम्ही त्या रेषांचा वापर करायचा आणि वेगवेगळे आकार काढायचे आहेत. आवडला का पाठ? रेषा समजल्या का? आडव्या, उभ्या आणि तिरप्या. त्याच्यासोबत आपण आणखी काय केलं? चौकोन, गोल आणि त्रिकोण हे सुद्धा आपण माणसाच्या चित्र आकृतीमध्ये मोजले. समजले ना तुम्हाला ते सुद्धा?
खूप छान. चला तर मग भेटूया पुन्हा पुढील भागात. नमस्कार.